का मस्त महीना है,
युट्यूबला टाकायला व्हिडिओ कर.
मस्त महीना है, सागर है, क्या मीना है, ये पीना भी कोई पीना है, पीना है, पीना है, पीना है, तो मुंह से लगा के पीने दे दारू.
डायरेक्ट हॅक करून मला येत नाही.
तीन तीन गेले तीन. नमस्कार मित्रांनो, मी मधुरा, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहोत वॉटर पार्क इथे बळीराजा या ठिकाणी. तर खूप मस्त असं आम्ही इथे पोहोचलो आहोत आणि खूप हे छान वॉटर पार्क आहे. तुम्ही या, सांगली जिल्हा इथे आहे. तर आता आम्ही दोन गाड्या करून आलोत, आमची तीन फॅमिली आहेत, मग दोन गाड्या करून आलोत आम्ही. आणि मस्त वाटतं इथं वातावरण. तिथे राईड्स आहेत, तिथे पाहू शकता तुम्ही खूप सारे, अजून खूप काय काय आहेत. तरी आता आपण भेटूया आत.
काढ काढ हाताचं.
काढते काढते, हो हो.
समजतं काय करायचं पुढं.
हातातच घेते.
तर म्हणते दाखवा लागतंय का नाही?
घे घे.
बिल बिल सगळ्यांच नाही, नुसतं बिल लॉकर घ्यायला.
फ्रेंड्स, आम्ही ते एंटर केलं आहे. तर इथे आम्ही पाहत आहोत की ते ओरिजिनल कॅमल्स आहेत. किती छान असे पोर्ट्रेट्स, पेंटिंग आणि स्टॅच्यूज आहेत इथे. खूप मस्त असे. ते खूप लोक येतात हे पाहायसाठी. इथून अशी एंट्रन्स आहे आपलं आणि इथून आता आत जाऊया.
तुम्हाला माझ्या वाटणीची एक पुरी जास्त.
हे सगळं नाश्ता आवडलं मग जाईल. असं कसं बरं झालं की सगळं आलं का झालं?
शिवांश, शिवांश, इकडं धर धर, दोन्ही हातान धर, दोन्ही हातान धर.
आणि खाली
तुला आनंद झाला का दुःख झाला?
फेमस ब्लॉगर रडत आहे तिथं.
फ्रेंड्स, बघा, त्या असल्या झोक्यात फक्त विमान.
मला पण दाखव.
जा जा.
चला चला, बसून घ्या सगळे, उभा राहा.
अजून एक.
आता एकच खाली ठेवलं या. हा.
माणसाच्या हातात आहे रिमोट सगळा.
कुठल्या जे आत माणसं असते ती.
तर फ्रेंड्स, हे आहे आमचं ब्युटिफुल असं वॉटर पार्क. तर आता इथली पुढची मस्ती तुम्ही आता तुम्हाला ते पुढे दाखवणार आहे आम्ही. तर हा खूप असं मस्त पार्क आहे, खूप मस्त असं बादली वगैरे. आणि इथे छोट्यांसाठी आणि तिथे मोठ्यांसाठी, तिथे मोठे मोठे राईड्स आहेत. आणि आता आपण पाहूया आमची पुढची मस्ती. तर या पहा आमची पुढची मस्ती.
बळीराजा वॉटर पार्क या ठिकाणी असा लंच भेटतो, जेवण. इकडं अक्का जेवते, इकडं मंडळ जेवतो. शिवांश, सर्वजण आता जेवायला लागलेत.